नमस्कार. आकाश शुद्धीवर आल्यानंतर स्वतः विचार करत असतो, भूमी माझ्याजवळ नाही आहे, ती अधूनमधून येत असते, याचा अर्थ काय? नक्कीच भूमी कोणत्या तरी प्रॉब्लेममध्ये अडकल्या असण्याची शक्यता जास्त आहे आणि अशातच आता ती कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे हे मला आता शोधून काढावंच लागेल. तेवढ्यात आकाशला एक व्यक्ती भेटायला आलेला असतो. त्या व्यक्तीने आकाशला एक चिठ्ठी दिलेली असते आणि लगेचच तो तिथून निघून जातो. आकाश त्या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण तो काही केल्या थांबतच नाही. मग आकाश ती चिठ्ठी उघडून वाचण्याचा प्रयत्न करतो आणि मात्र आकाश एकदमच हादरतो. त्या चिठ्ठीमध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं असतं की आकाश महाजन, तुमची बायको भूमी महाजन आता तुमच्याबरोबर राहणार नाही, कारण तिने थेट संकर्षण याबरोबर लग्न केलं आहे, त्याच्या मुलाची आई बनली आहे ती. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाशला एकच धक्का बसतो. आकाश मात्र आता स्वतःच्या मनाशी ठाम असतो. हे सगळं बहुतेक कोणी माझ्याशी प्रँक केला असावा, याचा शोध मला घेतलाच पाहिजे. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळची वेळ असते. आकाशला भेटायला हॉस्पिटलमध्ये भूमी आलेली असते. आकाश लगेचच भूमीला म्हणत असतो, भूमी काय चाललंय तुझं? तू हल्ली माझ्याकडे थांबत नाहीस, नक्की तू ठीक आहेस ना? कोणत्या प्रॉब्लेममध्ये तर अडकली नाहीस ना? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश सध्या तरी तुला मी काहीच सांगू शकत नाही, फक्त तू स्वतःची काळजी घे, लवकरात लवकर बरा हो आणि घरी जा. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, म्हणजे तू घरी येणार नाहीयेस का? त्यावर आता भूमी म्हणत असते, सध्या मी तुला काहीच सांगू शकत नाही, प्लीज समजून घे आकाश, तुझा माझ्यावर विश्वास आहे की नाही? त्यावर आकाश म्हणत असतो, अगं भूमी, स्वतःपेक्षाही जास्त माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण त्यासाठी तू मला नीट सगळं काही सांग ना प्लीज. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश मी अशा कैचीत सापडली आहे ना, तिथून मला बाहेर पडताना नाकी नऊ येणार आहेत. तुला वाचवण्यासाठी मला संकर्षणची एक डील करावी लागली आणि त्या डीलनुसार आता मी संकर्षणच्या मुलाची आई आहे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, अच्छा, म्हणजे आता माझ्या लक्षात आलंय, म्हणजे तुला सपशेल सगळं त्यात अडकवण्यात आलं आहे. काळजी करू नकोस तू, तुला यातून बाहेर काढण्याचे प्रयत्न मी नक्कीच करेन, त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. आणि तेवढ्यात आता संकर्षणच्या बाबतीत काहीतरी दमदार केलं पाहिजे यासाठी आकाशने आपल्या एका मित्राला कॉल केलेला असतो आणि त्याला सगळं काही नीट समजावून सांगितलेलं असतं. त्यावर मित्र म्हणत असतो, अरे आकाश काळजी करू नकोस तू, अशा बऱ्याच केसेस मी हँडल केल्या आहेत, या केसेस कशा मार्गी लावायच्या ना ह्या मला चांगलंच कळतं.
अशातच आता आकाश म्हणत असतो, ठीक आहे, मग लवकरात लवकर मी सांगतो त्या पत्त्यावर पोच, मी अमुक अमुक ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्यावर आता तो मित्र म्हणत असतो, आलोच मी, पुढच्या 1.5 तासामध्ये पोहोचतो. आता तो मित्र येणार त्यावेळेला भुई म्हणत असते, आकाश मला इतका वेळ थांबता येणार नाही, मला आता निघायला हवं. जर संकर्षणला कळलं ना की फार वेळ तुला देते तर निश्चितच तो काही ना काही वेडंवाकडं पाऊल उचलू शकतो आणि मला नको एखादं त्याने वेडंवाकडं पाऊल उचललेलं तुझ्या बाबतीत, त्यामुळे मला इथून जावं लागेल. आणि लगेचच आकाश म्हणत असतो, ठीक आहे तुझा काय करायचं ते मी बघतो. आणि अशातच आता थेट भूमी निघून गेल्यावर थोड्या वेळाने आकाशचा तो मित्र हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि थेट त्याने सगळ्या पूर्ण घटनेचा घटनाक्रम समजून घेतलेला असतो. तो आता आकाशला खात्री देतो, भूमीला परत तुझ्याकडे आणण्याची जबाबदारी माझी, त्यासाठी मला या संकर्षणला कोणत्या ना कोणत्या प्रकारामध्ये अडकवावं लागेल, जसं याने भूमीला अडकवलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता आकाश म्हणत असतो, हवं ते कर, पण माझी भूमी माझ्याकडे हवी, हवा तेवढा पैसा ओतायला मी तयार आहे. त्यावर आता तो मित्र म्हणत असतो, बस काय आता असं बोलणार का तू, आपली यारी जगात भारी, लक्षात ठेव, आपण दोघं एकमेकांसाठी लहानपणापासून काही ना काही करत आलोय. आज तुला माझी गरज आहे ना, मग काळजी करू नकोस, तुझ्यासाठी खमका आहे मी, असं बोलून त्या मित्राने आकाशला धीर दिलेला असतो. आणि लगेचच आकाश म्हणत असतो, खरंच मैत्री काय आहे ना हे तुझ्याकडनं शिकलं पाहिजे, असं बोलून आकाशने त्यालाही त्याची कौतुकाची थाप दिलेली असते. अशातच आपण पाहतोय आता संकर्षणच्या घरी एक नोटीस गेलेली असते. संकर्षणने ती नोटीस पाहिल्यावर तो एकदम हादरतो, कारण त्या नोटीसमध्ये लिहिलेलं असतं, तुम्ही जबरदस्ती जबरदस्ती आकाश महाजन यांच्या बायकोचा गैरवापर करत आहात, तिला जबरदस्तीने इमोशनल ब्लॅकमेल करून स्वतःच्या घरी ठेवून घेतलं आहे, हे कितपत योग्य आहे? आता या संकर्षणची चांगलीच टरकलेली असते. तो स्वतःशी बोलत असतो, हे तर खरंच मी चुकीचं वागतोय, उद्या जर या नोटिसीला मी काहीच उत्तर दिलं नाही तर पुन्हा एक नोटीस येईल आणि जर अशाच नोटीस येत राहिल्या तर उत्तर न दिल्यामुळे मला थेट पोलीस उचलून नेतील आणि मग मात्र मी काय माझ्या बाजूने बोलू ज्यामुळे माझी सुटका होईल, मी तर चांगलाच कैदीत सापडतोय. आणि अशातच आता थेट त्या नोटीसला उत्तर न दिल्यामुळे दुसरी नोटीस आकाशच्या मित्राने पाठवलेली असते आणि शेवटी संकर्षणला आता त्या नोटीसीचं उत्तर देता येत नसतं, म्हणून त्याला आता पोलिसांनी थेट तुरुंगात नेलेलं असतं पोलीस स्टेशनमध्ये. तिथे गेल्यावर संकर्षणवर आता वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. संकर्षण म्हणत असतो, माझा नाईलाज होता, या आकाशच्या गाडीमुळे माझी बायको गेली म्हणून मी त्याची बायको माझ्याकडे ठेवून घेतली. पोलीस म्हणत असतात, वायफळ बडबड करण्यापेक्षा ना कायद्याचं बोलतो मी, अशा पद्धतीने एखाद्याच्या बायकोला घरी ठेवणं हा कितपत मोठा गुन्हा आहे माहिती आहे का तुम्हाला? त्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, माफ करा, पण याबद्दल मला खरंच काही माहिती नव्हतं, मी मात्र माझ्या मुलाचा विचार केला, विचारा हवं तर भूमी महाजनला, तिला कधी टच सुद्धा केलंय का मी? फक्त भूमी महाजनने माझ्या मुलाची काळजी घ्यावी, कारण माझ्या मुलाची काळजी घेणारी माझी बायको आज या जगात नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पोलीस म्हणत असतात, भूमी महाजन याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश हा माझा नवरा आहे आणि आकाशला भेटण्यापासून जर मला संकर्षण अडवत असेल तर ते चुकीचं आहे. मी याच्या संकर्षणच्या मुलाची काळजी घ्यायला तयार आहे, पण त्याने मला आकाशपासून लांब करता कामा नये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पोलीस म्हणत असतात, काय संकर्षण, यावर तुमचं काय मत आहे? त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, माझा काय प्रॉब्लेम नाही आहे, फक्त माझ्या मुलावर चांगले संस्कार आणि माझ्या मुलाची योग्य ती काळजी भूमीने कायमस्वरूपी घेतली पाहिजे. आणि अशातच आता थेट पोलीस म्हणत असतात, हवं असेल तर तुम्ही दुसरं लग्न करू शकता. आणि अशातच आता थेट संकर्षणला पोलिसांनी दिलेल्या टिप्समुळे आता संकर्षण मात्र पोलिसांपुढे काहीच बोलू शकत नसतो. त्यावर भूमी म्हणत असते, हो संकर्षण, हवं तर दुसरं लग्न करा तुम्ही, तुम्हाला हवं त्या पद्धतीने, पण तुम्ही मला अडकवून माझ्या नवऱ्यापासून लांब करताय हे योग्य नाही आहे. आणि अशातच आता संकर्षणला पोलिसांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, बघा काय तो विचार करा, नाहीतर तुमच्या विरोधात आम्हाला कटची कारवाई करावी लागेल आणि तुम्हाला पोलिसाच्या तुरुंगात डांबून चांगले बांबूचे पोकळ फटके द्यावे लागतील. आता हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण तर आतून घाबरलेला असतो, तो स्वतःशी बोलत असतो, आधी तर आपल्याला फटके पडल्यावर खूप लागतं, त्यापेक्षा एक काम करूया, हे फटके न खाताच या सगळ्या प्रॉब्लेममधून लांब जाऊया. आणि तो भूमीला म्हणत असतो, एक काम कर, तू तुझ्या नवऱ्याकडे जा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यावर काही उपकार केले ते विसरू नकोस. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण, तू केलेले उपकार मी कधीच विसरणार नाही, पण तुला एक सांगते, तुझ्या पद्धतीने आज वागलायस ना, खरंच कौतुकास्पद आहे. आणि अशातच आता संकर्षणला शेवटी पोलिसांनीही सोडून दिलेलं असतं आणि इकडे आकाशला त्याचा मित्र म्हणत असतो, आपला विजय झाला आहे. आणि संकर्षणला पोलिसांनी चांगलीच दमदाटी करून चार शब्द अकलेचे शिकवलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.